आज आहे 25 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये आपल्याला गारपीट सदृश्य पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा मित्रांनो. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय, कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आहे 25 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील या ठिकाणी आपल्या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये हवामान हे दुपारनंतर ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, या ठिकाणी सांगली, तासगाव, इस्लामपूर, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील तुरळक भागामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो 26 डिसेंबर पासून पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. आज या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. तसेच खेड, जुन्नर, नगर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर 26 डिसेंबर पासून पावसाचा जोर या ठिकाणी वाढताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नाशिक, मनमाड या ठिकाणी मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये देखील हवामान आपल्याला ढगाळ पाहायला मिळते. तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तर या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपलं हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. मराठवाड्याचा विचार केला मित्रांनो, तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते. परंतु मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला उद्यापासून म्हणजेच 26 डिसेंबर 2024 पासून वाढताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, 26 डिसेंबर, 27 व 28 डिसेंबर दरम्यान या ठिकाणी मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला गारपीट सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाची शक्यता ही पावसाची आपल्याला 26, 27 व 28 डिसेंबर रोजी पाहायला मिळते. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली या संपूर्णच भागातील या ठिकाणी विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर 26 डिसेंबर म्हणजेच उद्यापासून या ठिकाणी विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.